बॉम्बे हायकोर्ट भरती अर्थात मुंबई उच्च न्यायालय भरती, आज चारित्र्य प्रमाणपत्र याच्याबद्दलचे सगळे डाऊट्स एकाच व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. Character Certificate आपण ज्याला म्हणतोय, सगळ्यात महत्त्वाचं प्रतिष्ठित व्यक्ती हा जो शब्द आहे का, हा प्रतिष्ठित व्यक्तींची यादीच मी तुमच्या समोर आणली आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला डेमो भरूनच दाखवणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला हा भरायचा आहे चारित्र्य प्रमाणपत्र, सगळं डिटेल. थोडासा लहानसा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत बघा आणि जेवढे मित्र या भरतीची तयारी करतायत का त्यांना सगळ्यांना हा शेअर करा. बघा, जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेली, आता जाहिरात प्रसिद्ध कधी होते ती तारीखही तुम्हाला मी सांगतो. बघा या ठिकाणी ही तारीख आहे बघा, आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या नंतरचं तुमची तारीख असली पाहिजे हे लक्षात ठेवा, जुनं चालणार नाही. ओके, आता इथे दोन प्रतिष्ठित व्यक्ती म्हटलेल्या आहेत, याच्याबद्दलही मी पुढे बोलतो. ओके, फॉर्म अ नमुन्यामध्ये हे द्यायचं आहे. इथे तुम्हाला सरळ दोन आणि इथे ना एक आणखी एक इथे तुम्हाला काय दिलं माहिती का, Appointment of the candidates is subject to clearance of medical examination and police verification regarding character of the candidates. हे जे पोलिसांचं आहे ना ते चारित्र्य प्रमाणपत्र वेगळं आहे, हा ते नंतर निवड झाल्यानंतरच आहे, त्याचा गोंधळ करू नका. आपल्याला हे आता फॉर्म भरताना जे जोडायचं आहे ना त्याबद्दल मी बोलतोय. इंग्लिशमध्ये काय म्हटलंय बघा, Candidate shall be appointed initially probation for two years during period. Okay, याचं काही आपलं गरज नाही, आपलं फक्त इथे विषय हा आहे चारित्र्याचा. आता पहिली गोष्ट आपण यादी बघूया. मी कोर्टातल्या लोकांशी चर्चा केली, काही माझे मित्र त्या ठिकाणी क्लरिकल पोस्टवर, काही त्यापेक्षा मोठ्या पोस्टवर आहेत, काही वकील लोकांशी चर्चा केली आणि काही इतर अधिकाऱ्यांशी बोललो, त्याच्यातून ही यादी बनवलेली आहे. याच्यामध्ये काय एडिशन असेल, मी असं म्हणत नाही या यादीमध्ये जेवढे आहेत तेवढेच फक्त, याच्यामध्ये इतर सुद्धा असतील, इतरही अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, पण कमीत कमी तुम्हाला ही माहीत असावे. बघा, पहिलं म्हणजे सरकारी आणि प्रशासकीय अधिकारी यांचं तुम्हाला चालेल. एकतर गट अ चे आणि गट ब चे कोणतेही अधिकारी चालतील, जेवढे क्लास वन आहेत आणि क्लास टू आहेत ते कोणत्याही पदावर असू द्या. एक जनरल आपल्याला तहसीलदार, नायब तहसीलदार, बीडीओ, विस्तार अधिकारी हे लोक माहीत असतात. ओके, त्यानंतर तलाठी मंडळ अधिकारी असतात, ग्रामसेवक आणि तिकडचे पंचायत समितीचे विस्तार अधिकारी असतात, आरोग्य विभागातले असतात, सांख्यिकी विभागातले असतात, पोलीस खात्यामधले पोलीस निरीक्षक, A P I, P S I हे सगळे आणि पी एस आय लेवलचे सगळे जे क्लास टूचे पदं आहेत ते सगळे, एस ओ तुमचं कोणी असेल मंत्रालयातलं वगैरे ते, सरपंच ग्रामपंचायतीचे, ग्रामसेवक सुद्धा बघा. त्याच्यानंतर आरोग्यसेवक, पोलीस पाटील, जिल्हा परिषदेचे वेगवेगळे अधिकारी जे असतात क्लास टू क्लास वन कोणीही चालणार आहेत, नगरसेवक, नगराध्यक्ष आणि महापौर सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. त्यांची तुम्ही सही घेऊ शकता, त्यांचं डॉक्युमेंट त्या ठिकाणी ते चारित्र्य जोडू शकतात घेऊन, सही घेऊन. शिक्षण क्षेत्रातल्या व्यक्तींमध्ये बघा, मुख्याध्यापक चालतील कोणत्याही शाळेचे, तुमच्या गावात शाळा असेल तिथलचे मुख्याध्यापक चालतील, कॉलेज असेल तिथलचे प्राचार्य चालतील, स्थायिक शिक्षक सुद्धा चालतात, गव्हर्नमेंट शिक्षक असतील परमनंट ते, त्याच्यानंतर कॉलेजेसचे वगैरे शिक्षक सुद्धा, अनुदानित शाळेचे शिक्षक सुद्धा चालतील, विद्यापीठाचे प्राध्यापक जे आहेत ते सुद्धा, आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जे असतात तुमच्या गावातले ते सुद्धा चालतील. आणखी एक या ठिकाणी मी ॲड करतो, जे तंटामुक्तीचे अध्यक्ष असतात ना गावातले ते सुद्धा चालतील. पुढे न्याय आणि विधी क्षेत्रातल्या व्यक्तींमध्ये वकील चालणार आहेत ज्यांची बार काउन्सिलमध्ये नोंद आहे, नोटरीवाले त्या ठिकाणी ज्यांची नोंदणी आहे त्या. त्याच्यानंतर न्यायालयीन शिपाई आणि लिपिक मात्र यांचं नका घेऊ. तुम्हाला माझा मित्र गेल्या वर्षी झाला होता, इथलचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ना त्यांचं घ्या, कारण की हे तुम्हाला गोत्यात आणू शकतं. इथे हा गोंधळ करू नका, मुद्दाम टाकलं मी. मला काही वकील शिपाई कमी कोणीच नसते या लाईफ जगामध्ये, पण ते घेऊ नका कारण की तुम्हाला भविष्यामध्ये प्रॉब्लेम नको यायला म्हणून सांगतोय. पुढे आरोग्य क्षेत्रामधले बघा, एमबीबीएस डॉक्टर ज्यांची नोंदणी झाली ना ते चालतील, एमडी तर चालणारच आहे. त्यानंतर सरकारी रुग्णालयातले जे वैद्यकीय अधिकारी आहेत ना तुमच्या आजूबाजूला त्या ठिकाणी असतात तेही चालू शकतात. B M S B H M S काही ठिकाणी चालतात, काही ठिकाणी चालत नाही, त्याच्यामुळे इथे थोडंसं तुम्ही टाळू शकतात. पुढे बँकेमधले मॅनेजर चालतील, राष्ट्रीयकृत बँक असेल, शेड्यूल बँक असेल, त्याच्यानंतर सनदी लेखापाल सी ए जे आहेत ना त्यांचं सुद्धा चालेल. पुढे तो शिक्का घ्यायचा आहे की नाही त्याबद्दल मी बोलणार आहे, ते व्यवस्थित सांगतो पुन्हा. शासकीय अर्धशासकीय संस्थेतील अधिकारी क्लास वन क्लास टू मान्यताप्राप्त पत्रकार ज्यांच्याकडे प्रेस I D आहे, ओळखपत्र आहे स्वतःचं, ते या ठिकाणी चालतील. सहकारी सोसायटी ज्या आहेत ना गावामधल्या त्यांचे चेअरमन आणि सचिव यांचं सुद्धा चालणार आहे. ओके, त्या ठिकाणी हे चारित्र्य सर्टिफिकेट. आता कोणाचं चालणार नाही याबद्दल तुम्हाला त्यांनी सांगितलं की मित्र नातेवाईकांचं चालणार नाही, शेजारी पाजारी असेल त्यांचं चालणार नाही. ओके, ते प्रॉब्लेम करू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं, सही तुम्ही ज्यांचं घेतायत ना त्यांची सही असेल उत्तमची, सही तर असणारच आहे, पण त्यांच्याकडे जर स्टॅम्प असेल ना तो मारूनच घ्या. पोलीस पाटलाकडे स्टॅम्प असतो, सरपंचाकडे असतो, ग्रामसेवकाकडे असतो, आरोग्य अधिकाऱ्याकडे असतो, सगळ्यांकडे स्टॅम्प असतो, तो घ्या, तो तुमच्या फायद्याचा ठरेल. आता मी कसं भरायचं काय भरायचं ते सांगणार आहे. बघा, तुम्हाला एकतर जे क्लर्कवाले आहेत त्यांना इंग्लिशमधला नमुना दिला आहे आणि शिपाईवाल्यांना इकडचा दिला आहे, याच्यातला मराठीतला. जिथं इंग्लिश आहे तिथे इंग्लिशमध्ये भरा. सरळ तुम्हाला इथे नाव भरायचं आहे, कसा तो भरून दाखवतो मी पुढे तुम्हाला भरून दाखवतो, पुढच्या भरून दिलेलं आहे नाव. त्याच्यानंतर तुमचं हे इथे काय म्हटलंय सर्टिफाईड that, तुमचं नाव जे असणार आहे ते कोणाचं, तुमच्या वडिलांचं वगैरे नाव, त्याच्यानंतर आडनाव इथे टाकायचं आहे. पुढे तुमचं जे रा राहण्याचं ठिकाण आहे ते इथे टाकायचं आहे आणि किती वर्षापासून ओळखतात ते इथे ती व्यक्ती जिथलची आहे ना त्या व्यक्तीचं ठिकाण टाका. म्हणजे तुम्ही समजा छत्रपती संभाजीनगरचे आहे पण तुम्ही मुंबईत राहत आहेत आणि मुंबईच्या डॉक्टरचं घेत आहेत, इथे त्या डॉक्टरचं ना ठिकाण येईल, डॉक्टरचं ठिकाण आणि तारीख आठ डिसेंबर नंतरची, त्यांची सही, त्यांचं नाव, त्यांचा धंदा व्यवसाय, त्यांचा पत्ता आणि त्यांचा मोबाईल नंबर एवढा आलं पाहिजे. इंग्लिशमध्ये सेम तसंच आहे, नाव, तालुका, जिल्हा, किती कधीपासून ओळखतात, नाव म्हणजे पूर्ण नाव, पूर्ण नाव इथे पुरुष असेल श्री, श्रीमती, कुमारी, त्या गोष्टी. पुढे ठिकाण, जी देणारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं ठिकाण, आणि दिनांक त्या गोष्टी आहेत. हे सगळं बघा आता कसं भरायचं. एक चारित्र्य प्रमाणपत्र माझ्याकडे आहे, मी ते एका जणांनी मला विद्यार्थ्यांनी पाठवलं होतं, त्यामध्ये काय चुका झाल्या ते मी तुम्हाला सांगतो. बघा या ठिकाणी हे नाव पूर्ण तुम्ही लिहिता आहेत बरोबर आहे, गाव लिहिता आहेत बरोबर आहे, तालुका लिहिता आहेत बरोबर आहे, जिल्हा लिहिता आहेत बरोबर आहे. कधीपासून ओळखतो इथे चार वर्षापासून म्हटलंय, तुम्ही एक दोन तीन चार काही म्हणू शकता, त्याचं काही कालावधीचा विषय नाहीये. त्याच्यानंतर ठिकाण, ती व्यक्ती बघा हा विद्यार्थी बुलढाण्याचा आहे पण ती व्यक्ती पुण्याची आहे, बरोबर टाकले ठिकाण, ती व्यक्ती पुण्याची आहे, देणारी व्यक्ती पुणे ठिकाण टाकलं, ज्या तारखेला दिलंय ती तारीख या ठिकाणी टाकली. त्या व्यक्तीची इथे सही घेणं गरजेचे आहे, इथे नाव लिहिणं गरजेचं आहे. इथे त्यांनी काय केलं, त्यांचं म्हणजे तो हेच आहे ते उप महाप्रबंधक कार्गो यांचं घेतलं होतं. आता त्या पत हे जे आहे ना शिक्का, त्याच्यावर त्यांचं हे येतं आहे, ते काय नाही पत्ता नाही आलाय, नाही आलाय पत्ता. मग या विद्यार्थ्याने काय केलं, इथे नंबर घेतला त्यांचा मोबाईल नंबर, पण इथे फक्त शिक्का मारून घेतला पत्त्याच्या जागेवर. असं करू नका, तुम्ही इथे घेऊ शकतात ना, हा जो ओपन स्पेस आहे ना इथे शिक्का आणि इथे सही घेऊन घ्या, इथे एक सही घ्या, शिक्क्याच्या वरती एखादी सही घ्या तुम्हाला वाटली तर काही हरकत नाही, किंवा तुम्ही शिक्का त्याच्यावरती सही घेऊ शकता, तिकडे सही करून घ्या त्यांच्याकडून. इथे पत्ता व्यवस्थित टाका त्यांचा, इथे मुद्दा टाका ना. आता हे काय म्हणतात उपमहाप्रबंधक, यांनी इथे टाकायला पाहिजे उपमहाप्रबंधक. नको आपल्याला आपला फॉर्म रिजेक्ट नाही होऊ द्यायचा, जी शॉर्ट लिस्टिंग होणार आहे ना त्याच्यामध्ये तुमचा फॉर्म रिजेक्ट नाही झाला पाहिजे. इथे जरा नीट लक्ष तुम्हाला द्यायचं आहे. मला वाटतं आता तुमच्या डोक्यात आहे ना काही. आणि हां, ते दोन दोन प्रतिष्ठित व्यक्तींचं जे म्हटलंय का, तुम्हाला दोन वेगवेगळ्या व्यक्तींचं हे द्यायचं आहे, एकाच व्यक्तीचे दोन नाही द्यायचे, दोन वेगवेगळ्या व्यक्तींचे द्यायचे. तुम्ही ते एका डिपार्टमेंटचे दोन लोक असले वेगवेगळे तरी चालतात, काही हरकत नाहीये, पण दोन व्यक्तींचे, एखादा सरपंचाचं घेतलं, एखादं कोणाच तरी पोलीस पाटलाचं घेतलं, असे दोन द्यायचे आहे. ओके, त्याची व्यवस्थित पी डी एफ तुम्हाला बनवून त्या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि त्या ओरिजिनल कॉपीज तुमच्याकडे ठेवायची आहे. ओके, व्यवस्थित त्यांचं नाव वगैरे चुकवू नका. तुम्हाला तयारी करायची लेखीची, क्लर्क भरती, शिपाई भरती, वाहन चालक, सगळ्यांसाठी बॅच आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, अभ्यास कट्टाचा हा लोगो आहे, प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा. खूप सारे जण पुढचे पहिल्या दोन दिवसामध्ये जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हा. रेकॉर्डेड प्लस लाईव्ह अशी बॅच आहे, सगळं घेतोय, परफेक्ट घेतोय. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, मॅक्झिमम लाईक करत चला, शेअर करा आणि लाईव्ह सेशनला सुद्धा जॉईन व्हा संध्याकाळी. धन्यवाद. मी आहे ना मुंबईवर स्पेशल एक लाईव्ह घेतोय मुंबई जिल्ह्याबद्दल. हा एक छत्रपती संभाजीनगर एक लाईव्ह घेणार आहे आणि नागपूरवर घेणार आहे, कारण की तिन्ही पदांना त्यावर प्रश्न येणार आहे, खंडपीठ आहेत ना, तर ते स्पेशल आपण जिल्ह्याचे सेशन घेणार घेणार आहोत, तिथेही जॉईन व्हा. धन्यवाद. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.